हगवणे प्रकरणातले पुण्यातल्या Vaishnavi Hagawane मृत्यू प्रकरणामध्ये हगवणे वडील आणि मुलाला न्यायालयीन कोठडी मिळाली आहे. राजेंद्र म्हणजेच वैष्णवीचा सासरा आणि सुशील या दोघांना आता चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी देण्यात आली. आज त्यांची पोलीस कोठडी संपलेली आहे, त्यामुळे त्यांना आता न्यायालयीन कोठडी मिळते का हे बघणं महत्त्वाचं ठरत होतं. आणि या क्षणाची मोठी बातमी ती म्हणजे या दोघांना आता चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी आहे. Rajendra Hagawane आणि तिचा दीर Sushil Hagawane या दोघांनाही चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी देण्यात आलेली आहे. तीन वेळा पोलीस कोठडी झाल्यानंतर आता वाढवून मिळाल्यानंतर आता पुढची कोठडी कुठली मिळते हे बघणं महत्त्वाचं होतं आणि त्यांना न्यायालयीन कोठडी मिळेल अशा प्रकारे सकाळपासून सांगितलं जात होतं आणि त्यामुळे आता न्यायालयीन कोठडी या दोघांना मिळाली आहे. या पुढचं पाऊल आता हगवणे कुटुंबियांचं काय असणार आहे हे काही काळामध्ये स्पष्ट होईल. मात्र पुण्यातल्या Vaishnavi Hagawane मृत्यू प्रकरणामध्ये हगवणे पिता पुत्राला न्यायालयीन कोठडी आता सुनावण्यात आली. आज त्यांची पोलीस कोठडी संपलेली आहे. ते राजेंद्र आणि सुशील या दोघांनाही चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे. त्यामुळे आता हगवणे कुटुंबातल्या पाच जणांना न्यायालयीन कोठडी आहे. या आधीच लता हगवणे, करिश्मा हगवणे यांना सुद्धा न्यायालयीन कोठडी मिळालेली आहे आणि आता Rajendra Hagawane म्हणजेच वैष्णवीचा सासरा आणि त्याचप्रमाणे दीर असलेला सुशील या दोघांनाही चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी मिळाली आहे. तर Nilesh चव्हाणला मात्र सात जून पर्यंत पोलीस कोठडी. आज Nilesh चव्हाणच्या या सगळ्या कार्यवाहीकडे कोर्टातलं लक्ष होतं. Nilesh चव्हाणला आता सात जून पर्यंत पोलीस कोठडी मिळालेली आहे. त्या त्याच्या चौकशीतून अजून पुढे काय नेमकं निष्पन्न होतं हे बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. Vaishnavi Hagawane मृत्यू प्रकरणामध्ये एक सगळ्यात महत्त्वाची अपडेट घडामोड सध्याची पुण्यामधल्या शिवाजीनगर कोर्टामध्ये ही सगळी कार्यवाही झाली आहे आणि न्यायालयीन प्रक्रियेकडे सगळ्यांचं लक्ष होतं, कारण हगवणे कुटुंबातले दोघे वैष्णवीचा सासरा आणि तिचा दीर या दोघांना आज पोलीस कोठडी पुढे एक्सटेंड होते की न्यायालयीन कोठडी मिळते याकडे बघणं महत्त्वाचं होतं आणि आता त्यांना चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी मिळालेली आहे. तर Nilesh चव्हाणला सात जून पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. तेव्हा आता न्यायालयीन कोठडीनंतर या चौकशीमधून नेमकं काय पुढे निष्पन्न होते बघणं तितकंच महत्त्वाचं ठरेल.
Zee चोवीस तास.